कोल्हापूरचे विभागीय सहनिबंधक अरूण काकडे हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल राधानगरीमध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रम पार पडला. कायदा, अधिकार आणि व्यवहार यांची सांगड घालत कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता अखंड सेवा बजावणारे अरूण काकडे हे नव्या पिढीतील तरुणांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत, असं प्रतिपादन Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष AY Patil यांनी यावेळी केलं. कोल्हापूरचे विभागीय सहनिबंधक अरूण काकडे हे नुकतेच सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या कार्यकालात त्यांनी सहकार क्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवत उत्तम काम केलंय. अरूण काकडे हे 1984 साली शिक्षक म्हणून नोकरीला लागले. 1994 साली राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत त्यांची सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या पदावर नियुक्ती झाली. त्यानंतर सिंधुदुर्ग, पुणे आणि Kolhapur जिल्ह्यातील राधानगरी, भुदरगड, शिरोळ या तालुक्यात सहाय्यक निबंधक म्हणून काम पाहिलंय. त्यानंतर 2007मध्ये पदोन्नती होऊन Kolhapur शहर उपनिबंधक झाले. 2009मध्ये जिल्हा उपनिबंधक म्हणून पदोन्नती झाली. गेली 2 वर्ष ते विभागीय सहनिबंधक या पदाचा अतिरिक्त कारभार सांभाळत आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल त्यांचा राधानगरी सहाय्यक निबंधक कार्यालयात सत्कार करण्यात आला. सर्वांच्या सहकार्यामुळेच मला सहकार क्षेत्रात चांगलं काम करता आल्याची भावना काकडे यांनी व्यक्त केली. तर काकडे यांचं काम नव्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचं KDCC बँकेचे माजी अध्यक्ष AY Patil यांनी सांगितलं. कार्यक्रमाला किशाबापू किरुळकर, राधानगरी तालुका सहाय्यक निबंधक युसुफ शेख, दुग्ध निबंधक प्रदीप मालगावे, सुनील धायगुडे, विठ्ठल खोराटे, वसंतराव पाटील कानकेकर, विजय तौदकर, रामराव इंगळे, राजकुमार पाटील, सचिव राजेंद्र फासके, संभाजी थोरवत, फिरोज नायकवडी, मारुतराव पाटील, अनिल आबदार, अनिल पातले यांच्यासह राधानगरी तालुक्यातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.